परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळाला निधी कमी पडू देणार नाही, आमदार योगेश टिळेकर. गणेश कांबळे, पुणे प्रतिनिधी यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, महाराष्ट्र शासनाने भटक्या जमाती विकास महामंडळ अंतर्गत 12 जातींसाठी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले आहे. याबद्दल या समाजाच्या समाज बांधवांनी महाराष्ट्र शासनाचं आभार व्यक्त करण्यासाठी आभार मेळावा पत्रकार भवन, पुणे येथे आयोजित केला होता. या मेळाव्यात बोलताना विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांनी महामंडळाच्या निधीत कोणतीही कमतरता पडू देणार नाही. प्रसंगी मुख्यमंत्र्यांना या विषयासाठी अवगत करू, असे आश्वासन आमदार महोदयांनी या प्रसंगी समाज बांधवांना दिले. शिवनाथ शिंदे माजी पोलीस अधिकारी, बाबुराव सुरुपे प्राचार्य, सुदाम शिंदे पत्रकार, विजय जाधव अध्यक्ष भैरवनाथ सेवा संस्था, उत्तम सावंत अध्यक्ष भटक्या जाती जमाती, सुनील शेगर, संग्राम जाधव व अनिल चौगुले यांसह समाज बांधव उपस्थित होते.
पूज्य गंगानाथ महाराज की. आज आपल्या या पत्रकार भवनामध्ये परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ आपल्या सरकारने निर्माण केल्याबद्दल सरकारचं अभिनंदन, आभार मानण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या पोलीस दलातील अतिशय कर्तव्यनिष्ठ असे अधिकारी राहिलेले आणि परमपूज्य गंगानाथ महाराजांचे सुपुत्र श्री शिवनाथजी महाराज शिंदे साहेब, आपले संजयजी भोसले, संवाद साधण्याची आणि तुमचा आशीर्वाद, शुभेच्छा घेण्याची संधी मिळाली असे माझे सहकारी मित्र विजयजी जाधव साहेब, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व माता बंधू भगिनी, खरं तर मी अचानकचा आलेला पाहुणा आहे, पण विजयरावांची कामाची पद्धत शिंदे साहेब एकदम खतरनाक आहे. मी काल फोनवरती मी म्हटलं मी पुण्यात नाही आहे, तरी कोणाकडनं काम होतं हे त्यांना माहीत आहे, कारण बायकोचा भाऊ खूप जवळचा असतो. माझ्याशी संपर्क करायला त्यांनी माझ्या बायकोच्या भावाला फोन लावला, पण त्यांच्या मागची एकच भावना होती की या 18 पगड जातींसाठी ज्या माझ्या सरकारने काम केलेलं आहे त्या सरकारच्या बद्दल आभाराचा जो भाव आमचा आहे, त्या निमित्तानं योगेश टिळेकर सारखा ओबीसी समाज बांधवांसाठी समाजासाठी लढणारा कार्यकर्ता या कार्यक्रमाला यावा ही इतकी प्रामाणिक सरळ साधी भूमिका विजय भाऊंची आणि शिंदे साहेबांची होती. आणि मग ते ज्यावेळेस मला एक दीड तासापूर्वी तहसील कार्यालयामध्ये भेटले तर मी त्यांना समाजामध्ये काम करतो त्या समाजाच्या उन्नतीसाठी या सरकारनं पाऊल उचललेलं आहे आणि माझे सगळे सहकारी त्या निमित्तानं त्या सरकारच्या पाठीमागे उभं राहत आहे. आणि म्हणून या समाज बांधवांचा घटक म्हणून योगेश टिळेकरचं पहिलं कर्तव्य आहे की माझ्या समाज बांधवांसाठी जाऊन काम करावं. म्हणून आज माझ्या सरकारने जी भूमिका त्या ठिकाणी घेतली आहे, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, ओबीसी मंत्री आदरणीय अतुल सावे साहेब असतील, या सगळ्या विषयामध्ये आपल्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आपले शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब असतील किंवा अन्य मंडळी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या या कामासाठी वर्षानुवर्ष पाठपुरावा करतात, त्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे आज आपल्या सर्वांसाठी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ होत आहे. आणि मी ज्यावेळेस हा GR वाचला, विजयभाऊ खरंच मनापासून आनंद वाटला की या विकास महामंडळ ठीक आहे 50 कोटी रुपयाचा निधी आज आलेला आहे. तुम्ही मला हार घालून इथं तुम्ही मला साधत बोलवलं नाही, मला माहिती आहे त्या हारामागे काय काय करायला लागणार. आमच्या या बहिणींच्या हाताने माझा हार घालून सन्मान केला विजय भाऊ, मला भेदभाव का झाला हा प्रश्न मला सुद्धा पडला होता. परंतु राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सारखा एक मुख्यमंत्री राज्यामध्ये आला आणि तुमच्या आमच्या सर्वांची काळजी करण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून हे महामंडळ या ठिकाणी उभं राहत आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. म्हणजे साहेब, मागच्या 14 ते 19 मी विधानसभेला होतो, त्यावेळेस त्यांनी एक विधेयक आपल्या आमच्या हाऊसमध्ये आणलं. काय होतं साहेब, की अनाथ मुलांसाठी 1% आरक्षण देऊन त्यांना नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये सवलत द्यायची. जो माणूस अनाथांचे सुद्धा पत्ता नाही, आपलं जन्माचं ठिकाण नाही, आपलं कुठून माहित नाही, त्या अनाथांचा विचार करणारा सुद्धा मुख्यमंत्री जर कोण असेल तो देवेंद्रजी आहे. मग जर अनाथांचा विचार करणार असेल तर तुमचा आमचा विचार 100% करणार आणि ते करून घेण्याची जबाबदारी योगेश टिळेकर आणि माझ्या सगळ्या परिवाराची आहे. ते आम्ही या ठिकाणी करू. एवढं आजच्या निमित्तानं सांगतो, अधिक न बोलता शेवटी आपल्या सगळ्यांच्या एक भावना याच्यामध्ये आहे. साहेब, याचा पाठपुरावा आपल्याला सगळ्याकडे करावा लागेल. शेवटी महामंडळ निर्माण झालं, निर्माण झाल्यानंतरची व्यवस्था, व्यवस्थेचा फंड रिलीज करण्यासाठीची व्यवस्था, या सर्वांसाठी आता अनेकांची जर जन्माचे दाखले नसतील, आधार कार्डाची व्यवस्था नसेल, कारण जो भटकी आहे त्याचं ठिकाण एकत्र नसतं, त्याला कसा म्हणणार पूर्वी आता हल्ली 60 वर्षाचा दाखला आणा म्हणतात. तर या विषयात सुद्धा विजय भाऊ आपल्याला भांडावं लागेल. जिथे जिथे तुम्हाला अडचण वाटेल, एखाद्याचा जन्म दाखला मिळत नसेल, जाती दाखला मिळत नसेल, तर माझाही संपर्क करा, मी तुमच्याबरोबर येऊन या माझ्या समाज बांधवाला न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
त्यामुळे या सगळ्या विषयात मला या सगळ्या अडचणी माहिती आहे, कारण शेवटी आपलं बिराड आपल्या पाठीवरती आहे, आपलं बिराड घेऊन आपण पुढे पुढे जात असतो. मग अशा वेळेस आपल्या आई वडिलांनी, आपल्या पूर्वजांनी ते सगळे पुरावे नसतील गोळा केले, परंतु या भारताचे आम्ही नागरिक आहोत, या संदर्भात सुद्धा आम्ही लवकर कायदा करून त्या विषयात सुद्धा चांगलं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे विजय भाऊ, तुमचं, शिंदे साहेब, तुमच्या सगळ्या सहकार्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा या सगळ्यांसाठी. शेवटी बघा, लढाईसाठी कुणाला तरी पुढे धावं लागतं. ही लढाई या सगळ्यांनी सुरू केली आहे. तसे शिंदे साहेब रिटायर झालेले, काही नसते केलं तरी काय साहेब पेन्शन जोरात चालू आहे, काय अडचण येत नाही, बरोबर आहे की नाही? पण जी भावना तुमच्या मनामध्ये आहे की ठीक आहे, मी शिकलो असेल, माझ्या आई वडील शिकले असतील, पण माझा समाज उपेक्षित आहे, त्याला कुठेतरी पाठबळ दिलं पाहिजे. आणि आत्ताच्या काळामध्ये कदाचित मी पूर्वीच्या काळामध्ये व्यवसायामुळे, नोकरीमुळे यांना साथ देणं शक्य नसेल, पण तो आत्ताचा वेळ मी या समाज बांधवासाठी खर्च करेल आणि यांना कुठेतरी पाठबळ दिली या भूमिकेतून तुम्ही सगळेजण काम करतात. आणि विजूभाऊ तर म्हणजे जिथे जिथे अन्याय तिथे विजूभाऊ असा प्रश्न, म्हणजे तिथे आमचा खरा संघर्ष सुरू झाला होता पहिला. शेवटी संघर्षातनं प्रेम निर्माण होतं की नाही, तर ते प्रेम आमचं दोघांचं सुरू आहे. त्यामुळे संघर्ष करणारा एक कार्यकर्ता आहे, जिथे अन्याय आहे त्या अन्यायाच्या विरोधात उभा राहणारा कार्यकर्ता आहे. आणि या सगळ्यांनी आता ही तुमची बाजू उचलून धरलेली आहे. आणि मला विश्वास आहे की राज्याचे मुख्यमंत्री जितके संवेदनशील आहेत तितकेच हे सगळे मंडळी संवेदनशील आहेत. या प्रश्नाला वाचा फोडून आपण भविष्यामध्ये हे आपलं गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ राज्यामध्ये चांगलं काम करेल अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आपण सर्वांनी मला या ठिकाणी बोलवलं, केव्हाही अडचण आली तर नक्की मला सांगा, विजूभाऊला सांगा, तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी हा तुमच्या कुटुंबातला योगेश टिळेकर नक्की उभा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.